श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय एकोणपन्नास ते त्रेपन्न. अध्याय एकोणपन्नासावा. पळणीस्वामींचे दर्शन. शंकरभट्ट हा विचित्रपूरहून निघून अग्रहारपूर या गावी आले. येथील एका ब्राह्मणाच्या घरासमोर उभे राहून ओम भिक्षाम देई असे म्हणत भिक्षा मागितली. त्यावेळी त्या घरातून एक अतिक्रोधायमान झालेली महिला बाहेर आली आणि म्हणाली, भात नाही लात नाही. शंकरभट्ट त्या घरासमोर आश्चर्याने थोडा वेळ पाहत उभे राहिले. तितक्यात त्या घरातील गृहस्थ बाहेर आले आणि म्हणाले, माझ्या पत्नीने रागाने माझ्या डोक्यावर मातीचे भांडे फोडले आणि त्याच्या किमती एवढे पैसे आणून द्या असे म्हणून मला घराबाहेर हाकलून दिले. मी आपणाबरोबर येतो, दोघे मिळून भिक्षा मागूया. ते दोघे एका विशाळ पिंपळाच्या झाडाखाली पारा झाडाखाली पारावर बसले आणि श्रीपाद प्रभूंचे भजन करू लागले. थोड्याच वेळात तेथे विचित्रपूर राजाचे दूत आले आणि म्हणू लागले, महाराज, आमच्या युवराजांना बोलता येऊ लागले आहे. राजे महाराजांनी तुम्हाला येऊ घेऊन या अशी आम्हाला आज्ञा केली आहे, तरी आपण आम्हाबरोबर राजदरबारी चालावे. शंकरभट्ट म्हणाले, मी एकटा येणार नाही, माझ्या मित्रासही घेऊन जाणार असल्याचे येईन. तर राजाच्या दूतांनी त्या दोघांना घोड्यावर बसून राजवाड्यात नेले. राजाने त्या उभयतांचे उत्तम स्वागत केले आणि म्हणाला, पंडित पंडितजी, तुम्ही गेल्यानंतर आमचा युवराज एकाएकी मूर्छित झाला, परंतु राजवैद्यांना बोलवण्यापूर्वीच तो शुद्धीवर आला. त्याने डोळे उघडून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा मंत्राचा उच्चार करण्यास सुरुवात केली. थोड्या वेळाने त्याने सांगितले की तो अचेतन अवस्थेत असताना एका अति दैदिप्यमान युवा स्थितीत यती आले होते. त्यांनी युवराजांच्या जिभेवर विभूती लावली आणि त्याच क्षणी त्याला वाचा प्राप्त झाली. महाराजांनी शंकर भट्टास विचारले, ते यती कोण होते? श्री दत्तप्रभूंशी त्याचे काय नाते होते? शंकर भट्ट म्हणाले, महाराज, युवराजांना दिसले ते यती श्रीपाद श्रीवल्लभ होते. त्यांनी युवराजांना वाचा प्रदान केली. ते श्रीदत्त प्रभूंचे कलियुगातील अवतार आहेत. त्यांच्या दर्शनासाठी मी कुरुगड्डीहून क्षेत्रात जात आहे. त्यावेळी दरबारातील सर्व लोकांनी एकमुखाने श्रीपाद प्रभूंचा जय जयकार केला. महाराजांनी अति प्रसन्न होऊन शंकरभट्ट आणि त्यांच्याबरोबर आलेल्या ब्राह्मणास सुवर्णमुद्रा दिल्या. आनंदाने शंकरभट्ट आणि त्यांच्याबरोबर आलेल्या गृहस्थांनी राजाचा निरोप घेतला व ते आपल्या गावी जाण्यास निघाले. येथील नंबुद्री नावाचा एक ब्राह्मण श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेण्यास शंकरभट्टाहून निघाला होता. ते तिघे अग्रहारपुरास येऊन पोहोचले. त्या गृहस्थाने आणलेल्या सुवर्णमुद्रा पाहून त्याची पत्नी अत्यंत आनंदित झाली. तिने त्या तिघांना उत्तम जेवण दिले. ती कालांतराने श्रीपाद प्रभूंची भक्त झाली. शंकरभट्ट आणि नंबुद्री चिदंबरकडे जाण्यास निघाले.
तेथे पोचल्यावर त्यांनी पळणीस्वामी नावाच्या एका सिद्ध महात्म्याचे दर्शन घेतले. स्वामींनी आपल्या वक्तव्यात कणाद ऋषींच्या कणसिद्धांताबद्दल विवेचन केले. तसेच कुंडलिनी शक्तीबद्दल माहिती सांगितली. ते पुढे म्हणाले, श्रीपाद प्रभू पिटिकापुरम या स्थानी मानवरूपात अवतरित होण्यापूर्वी एकशे आठ वर्ष या प्रदेशात आले होते. त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला होता. त्यावेळी एक आश्चर्यकारक घटना घडली. हिमालयातील काही महायोगी बद्रिके बद्रिकेदार क्षेत्रात बद्रीनारायणाची ब्रह्मकमळ वाहून पूजा करीत होते. ती श्री बद्रीनारायणाचे चरणी वाहिलेले कमलपुष्पे श्रीपाद प्रभूंच्या चरणावर येऊन पडत होती. शंकरभट्टाच्या विनंतीनुसार पळणीस्वामींनी ब्रह्मकमळाबद्दल सविस्तर माहिती सांगितली. नंतर ते म्हणाले, अरे शंकरभट्टा, मी दहा दिवस समाधीमध्ये असणार आहे. दर्शन घेण्याच्या आर्त इच्छेने कोणी आल्यास माझ्या समाधीत भंग पडू न देता दुरूनच त्यांना शांतपणे दर्शन घडव. सर्पदंशाने कोणी मृत झाल्यास किंवा कोणी असे मृत झालेले आल्यास त्यांच्याबरोबर आलेल्या लोकांना मी समाधीत आहे असे सांगून मृतदेहास नदीच्या पाण्यात अथवा जमिनीत पुरून ठेवावे, अशी माझी आज्ञा असल्याचे त्यांना सांग. एवढे सांगून पळणीस्वामी समाधीस्थ झाले. शंकरभट्ट आणि नंबुद्री दर्शनास येणाऱ्या भाविकांना शांतपणे दर्शन घडवून आणत होते. दर्शनास आलेल्या काही भक्तांनी तांदूळ, डाळ, पीठ असे साहित्य आणून दिले होते. ते पाहून नंबुद्रीने स्वयंपाक करण्याचे ठरवले. सरपणासाठी उपयोगी पडेल असे एक नारळाच्या झाडाचे वाळलेले पान अंगणाच्या दिस अंगणात पडलेले त्याला दिसले. माधवने ते उचलून आपल्या खांद्यावर ठेवले. तितक्यात त्या पानाखाली विश्रांती घेत असलेला एक सर्प रागाने त्याला कडाडून चावला. त्या सर्पाचे विष इतके दाहक होते की माधव नंबुद्री तत्काळ काळानिळा होऊन मृत झाला आणि जमिनीवर पडला. दोघांनी उचलून त्यास गुहेजवळ आणले. ते दृश्य पाहून शंकरभट्ट अतिशय घाबरून गेले. त्यांनी स्वामींच्या आदेशानुसार एक मोठा खळगा खणविला आणि त्यात माधवाचा मृतदेह ठेवला. त्याचवेळी गावातील काही लोकांनी सर्पदंश झालेल्या एका युवकाला आणले. ही दुसरी दुर्घटना पाहून शंकरभट्टास रडूच कोसळले. गावातील लोकांनी त्यांना गुहेजवळ एक खळगा खणून त्या मृत युवकास निजवले. अकराव्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पळणीस्वामी समाधीतून बाहेर आले आणि माधवा माधवा अशा हाका मारू लागले. शंकरभट्टाने अश्रुपूर्ण नेत्रांनी घडलेली सगळी घटना स्वामींना सांगितली. त्यांनी शंकरभट्टाची समजूत घातली. स्वामी म्हणाले, अरे शंकरभट्टा, माधवाला स्थूल देहामध्ये श्रीपाद प्रभूंचे दर्शन होणार नाही. त्यामुळे त्याचे सूक्ष्म शरीर गेल्या दहा दिवसापासून कुरुगड्डे श्रीपाद प्रभूंच्या सानिध्यात होते. त्याला पुन्हा एकदा स्थूल शरीरात आणण्याचे काम प्रभूंनी मजवर सोपवले आहे. स्वामींच्या आदेशानुसार माधवला बाहेर आणले. स्वामी ताडाच्या झाडाजवळ जाऊन मोठ्याने म्हणाले, माधवास दंश करणाऱ्या नागराजा, श्रीपाद प्रभूंच्या आदेशानुसार पळणी स्वामींच्या जवळ ये.
स्वामींनी आपल्या पिशवीतून चार कवड्या काढल्या आणि मृतदेहाच्या चार बाजूला ठेवल्या. काही क्षणात त्या कवड्या आकाशात उडाल्या आणि चारी दिशांना गेल्या. पाच दहा मिनिटातच उत्तरेकडून एक सर्प फुसफुस करीत आला आणि स्वामींच्या आदेशानुसार त्याने मा माधवाच्या शरीरातील विष शोषून घेतले. नंतर स्वामींना तीन प्रदक्षिणा घालून निघून गेला. पळणीस्वामींनी श्रीपाद प्रभूंना मनोमनी नमस्कार केला. थोड्याच वेळात माधवच्या शरीरात चैतन्य येऊ लागले आणि तो शुद्धीवर आला. हे पाहून सर्वांना खूप आनंद झाला. माधवाने आपले अनुभव सांगण्यास प्रारंभ केला. तो म्हणाला, मी सूक्ष्मरूपाने कुरुगड्डीस पोचलो आणि श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेतले. नंतर प्रभूच्या आदेशानुसार कुरुगड्डीच्या मध्यभागी गेलो. तेथून भूमीमध्ये खोलात भूकेंद्राजवळ अनेक प्रासाद असल्यासारखे मला भासले. ते पाताळ लोकच होते. तेथे असलेले लोक नागजातीचे होते. त्यांना हवे ते रूप घेता येत होते. तेथे मी अनेक सर्प पाहिले. तेथील काही जणांना हजार फणे होते. काहींच्या शिरावर दिव्यमणी होते. एका सहस्र फण्याच्या नागावर श्रीपाद प्रभू भगवान विष्णूप्रमाणे शयन करीत होते. त्यातील एका महासर्पाने श्री दत्तप्रभूंच्या जन्माबद्दल आणि कार्याबद्दल विवरण करून सांगितले. त्यानंतर मी पाण्यातून वर येऊन कुरुगड्डीत श्रीपाद प्रभूंचे अत्यंत श्रद्धाभावाने दर्शन घेतले. माधव पुढे सांगू लागला, स्वामी यानंतर श्रीपाद प्रभू मला म्हणाले की वत्सा, हे दिव्य भव्य दर्शन म्हणजे मोठा अलभ्य अलभ्य योगच आहे. तुला बोललेला एक महासर्प येणाऱ्या शताब्दीमध्ये ज्योतिरामलिंगेश्वर स्वामी या रूपाने अवतार घेतील. तुझ्याशी बोललेला दुसरा महासर्प सदाशिव ब्रह्मेंद्र या नावाने अवतार घेऊन अनेक दिव्य लीला दाखवतील. पीठिकापुरम येथील मी जन्मलेल्या माझ्या मातेच्या गृहातच माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल. माधवला माधव म्हणाला. एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. असे माधवचे वक्तव्य ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. यानंतर पळणीस्वामींनी त्या दुसऱ्या मृत युवकाचा देह खळग्यातून बाहेर आणवयास आदेश दिला. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय एकोणपन्नासावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय पन्नासावा. कुरुगड्डीत वासंबिकेचे दर्शन. पळणीस्वामी ध्यानस्थ बसण्यापूर्वी म्हणाले, शंकरभट्टा, आज हून शतकानुसार तारीख पंचवीस पाच तेराशे छत्तीस आहे. आजचा दिवस आपणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मी माझ्या स्थूल शरीरास तेथेच ठेवून सूक्ष्म शरीराने कुरुगड्डीत जाईन. एकाच वेळी चार पाच ठिकाणी सूक्ष्म शरीराने विहार करणे मला बाल्यक्रीडा वाटते. आपण सगळे ध्यानात बसल्यानंतर श्रीपाद प्रभूंची आज्ञा होताच मी सूक्ष्म रूपाने कुरुगड्डीस त्यांच्या सानिध्यात जाईन. तेथे एखादी महत्त्वाची घटना डोळ्यांनी पाहण्याची संधी मिळेल. थोड्याच वेळात सर्वजण ध्यानस्थ झाले. दहा तासांचा खे वेळ ध्यानावस्थेत कसा गेला ते कळलेच नाही. ध्यानातून बाहेर आल्यानंतर पळणीस्वामींनी शिवशर्मा नावाच्या एका विद्वान सच्शील ब्राह्मणाची गाथा सांगितली.
शिवशर्मा आपल्या पत्नीसह अंबिकेसह कुरुगड्डीस राहत होता. दैवगती अशी की त्यांना संतान होत असे, परंतु ती जगत नसे. यातील एक मुलगा वाचला, परंतु तो मंदबुद्धी निघाला. त्यामुळे शिवशर्मा अत्यंत दुःखी होते. ते एकदा श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेले आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आर्तभावाने प्रार्थना केली की त्यांचा पुत्र विद्वान व्हावा. श्रीपाद प्रभू म्हणाले, शिवशर्मा, तुझ्या पुत्राचे पूर्वजन्मीचे पाप निवारण करून त्याला योग्य पंडित करायचे सामर्थ्य करायचे म्हणजे कर्मसूत्राला अनुसरून तू देहत्याग करायला हवेस. त्यासाठी तू सिद्ध असल्यास मी त्याला योग्य पंडित बनवीन. शिवशर्मा देहत्यागासाठी तयार झाला आणि आपला पुत्र बृहस्पतीसारखा विद्वान व्हावा हीच त्याची इच्छा होती. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, लवकर तुझा मृत्यू येईल. मरणानंतर तू सूक्ष्मदेहाने दिशाला म्हणजे सध्याचे शिर्डी गाव या नगरात निंबवृक्षाच्या पायथ्याशी असलेल्या भूगर्भात थोडा काळ तपश्चर्या करशील. त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या महाराष्ट्रात जन्म घेशील. थोड्याच अवधीत शिवशर्मा यांचे निधन झाले. अंबिका तिच्या मुलासह भिक्षा मागून उदरनिर्वाह करू लागली. एवढ्या विद्वान विद्वानाचा पुत्र मंदबुद्धी निघाल्याने गावातील लोकांना त्यांना नावे ठेवून त्यांचे जीवन असह्य करून टाकले होते. एके दिवशी अपमानजनक जीवनास कंटाळून त्या माता मातापुत्रांनी कृष्णा नदीत प्राण समर्पण करण्याचे ठरवून ते खोल पाणी असलेल्या त्या ठिकाणी नदीत उतरले. परंतु त्यांच्या पूर्वपुण्याने त्यांना श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले. त्यांनी त्या माता पुत्र समजावून आत आत्महत्येपासून परावृत्त केले आणि आपल्या करुणा कटाक्षाने त्या मतिमंद पुत्रास महान पंडित केले. अंबिकेने पुढील जन्मी श्रीपाद प्रभू समान तेजस्वी पुत्र व्हावा असा वर मागितला. श्रीपाद प्रभूंनी तथास्तु असे म्हटले आणि त्या सच्चिन मातेस शनिप्रदोष करण्यास सांगितले. त्यांच्या समान अन्य कोणीही पुरुष नसल्याने श्रीपाद प्रभूंनी पुढील जन्मात अंबिकेच्या पुत्ररूपात जन्म घेण्याचा निश्चय केला. समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा वासंबिकेस श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा संकल्प सिद्ध होईल. मी अजून चौदा वर्ष म्हणजे या देहाला तीस वर्ष होईपर्यंत श्रीपाद श्री वल्लभ या रूपात राहून नंतर गुप्त होईन. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धारासाठी नृसिंह सरस्वती या नावाने अवतार घेईन. या अवतारात ऐंशी वर्ष राहीन. या अवताराच्या समाप्तीनंतर कदलीवनात तीनशे वर्ष तपोनिष्ठ राहून नंतर प्रज्ञापुरी म्हणजे सध्याचे अक्कलकोट गाव स्वामी समर्थ या नामरूपाने अवतार धारण करीन आणि अवधूत अवस्थेत सिद्धपुरुषाच्या रूपाने अपरिमित अशा दिव्यकांतीने अगाध लीला दाखवीन. एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. पळणीस्वामी शंकर भट्टास पुढे सांगू लागले, अरे शंकरा, पीठिकापुरम हे श्रीपाद प्रभूंचे जन्मस्थान आहे. तेथे असलेल्या पादुकांच्या खाली पाताळात अनेक सहस्र वर्षापासून तप करत असलेले ऋषी आहेत.
या जन्मस्थानी श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती आणि श्री दत्तात्रयांच्या मूर्ती प्रतिष्ठापित केल्या जातील. या वक्तव्यानंतर पळणीस्वामी थोडा वेळ मौन राहिले. त्यांनी गुहेजवळ पुरून ठेवलेला नवयुवकाचा देह बाहेर काढून आणण्यास सांगितला होता. तो आणल्यावर प्रणवाचा उच्चार करण्यास प्रारंभ केला. सर्वजण श्रीपाद राजम शरण प्रपद्ये असा जयघोष करीत असताना पळणीस्वामींनी त्या नवयुवकाच्या देहात प्रवेश केला. वयोमानाने शिथिल झालेला वृद्ध देह असलेल्या नदीत समर्पण करण्यास आला. नवीन देहात प्रवेश केलेल्या पळणीस्वामींनी माधव विचित्रपुरीस आणि शंकरभट्ट भट्टास तिरुपती महाक्षेत्री जाण्याची आज्ञा केली. त्या आदेशानुसार शंकरभट्ट तिरुपतीस जाण्यास निघाले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय पन्नासावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय एकावन्नावा. शंकरभट्टाचे तिरुपती क्षेत्री आगमन. यथासमयी शंकरभट्ट परमपावन अशा तिरुपती क्षेत्री येऊन पोहोचले. तेथे त्यांना कधीही अनुभव न अनुभवलेल्या शांतीचा अनुभव आला. तिरुमला क्षेत्रातील पुष्करणीचे स्नान करून श्री व्यंकटेश्वराचे त्यांनी दर्शन घेतले. मंदिराच्या प्रांगणात ते ध्यानस्थ बसले असताना श्री व्यंकटेश्वरांनी त्यांना श्रीरूपात पाहिले. बालत्रिपुर सुंदरीच्या रूपात राहिलेली मूर्ती थोड्याच वेळात परमेश्वराच्या रूपात बदलली. नंतर काही क्षणात महाविष्णूच्या रूपात दिसू लागली. ध्यानात असताना काही वेळ ती मूर्ती चौदा वर्ष वय असलेल्या अतिसुंदर काया असलेल्या बालयतीच्या रूपात प्रकट झाली. त्या यतीची दृष्टी अमृतमय असून त्यांच्या नेत्रातून हजारो मातेच्या वात्सल्य वात्सल्यानुरागाची जणू वर्षा होत होती. त्याचवेळी त्या यतीजवळ एक का काळ्या रंगाचा कुरूप माणूस आला. तो त्या यतीस म्हणाला, प्रभू, आजपासून आपला भक्त शंकरभट्ट या साडेसाती प्रारंभ होत आहे. या विश्वात अनेक प्रकारची दुःखे कष्ट आहेत, मी ते मी त्यांच्या अनुभवास आणीन. मी आपल्या आज्ञेसाठी उभा आहे. यतिरूपातील श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले, अरे शनीश्वरा, तू तुझ्या धर्माला अनुसरून कर्म कर. आश्रित जनांना सहाय्य करणे ही माझी प्रतिज्ञा आहे. म्हणून शंकरभट्टास त्यांच्या संकटकाळी कशी मदत करतो ते बघ. हे सं संभाषण ऐकल्यानंतर शंकरभट्टाच्या ध्यान अवस्थेतून श्रीपाद प्रभू आणि शनीश्वर निघून गेले. परंतु कष्ट काळाची सुरुवात होणार याची कल्पना त्याला आली. श्रीपाद प्रभू आपली कष्टातून सुटका करतील असा दृढ विश्वास शंकर भट्टास होता. ते तिरुमलाहून खाली तिरुपती नगरात आले. येथील एका रस्त्यावरून जात असताना एक न्हावी त्यांना बळजबरीने थांबून म्हणाला, तू वीस वर्षापूर्वी पूर्वी घरातून निघून गेलेला सुब्बय्या आहेस ना? तुझे आई वडील काळजी करत आहेत. तुझी भार्या आता मोठी झाली आहे. तू तिच्याबरोबर संसार करून सुखी हो. तेव्हा शंकरभट्ट म्हणाले, मी शंकरभट्ट नावाचा कर्नाटकी ब्राह्मण आहे.
मी श्री दत्त भक्त असून कुरुगड्डीत दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी जात आहे. मी माझ्या परमपावन गायत्रीची शपथ घेऊन सांगतो की मी ब्रह्मचारी आहे. तुम्ही म्हणता तो सुब्बय्या न्हावी मी नाही. परंतु शंकरभट्टाचे ते म्हणणे ऐकणारे तेथे कोणीच नव्हते. तेथे जमलेल्या लोकांनी बळजबरीने शंकरभट्टास सुब्बय्या नावाच्या गृहस्थाच्या घरी नेले. शंकरभट्टाने अनेक वेळा सांगितले की तो सुब्बय्या नाही, तो एक कन्नड देशातील ब्राह्मण आहे. परंतु ते मांडण्यास कोणीच तयार नव्हते. बळजबरीने त्यांचे शिर क्षौर करण्यात आले. दाढीमिशा काढून टाकून जानवेसुद्धा त्या लोकांनी तोडून फेकले. त्या लोकांनी त्यांच्या परिचयातील एका भूतवैद्यास बोलवले. त्या वैद्याने शंकरभट्टास बांधून त्याच्या मस्तकावर चाकूनी वार करून लिंबाचा रस लावला. असह्य वेदना होत असताना शंकरभट्ट श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण करीत होते. तिरुपतीच्या श्रेष्ठ ब्राह्मणांनी सुद्धा शंकरभट्टाच्या सांगण्याकडे लक्ष न देता तो सुब्बय्याच असून त्यांना एका ब्राह्मणभूताने पछाडले आहे आणि त्याच्यावरच योग्य उपचार करून त्यांना पूर्वीसारखे करावे असे मत व्यक्त केले. शंकरभट्टावर इलाज करणारा मांत्रिक त्यांना चाबुकाने मारित होता. परंतु आश्चर्य असे की त्या चाबुकाचा मार त्याला स्वतःलाच लागू लागला. त्यावेळी त्याने मारणे बंद केले. अशा प्रकारे सहा दिवस गेले. एके दिवशी त्याच्या घरी भविष्य सांगणारा बालाजंगम आला. त्यांच्याकडे ताडपत्री ग्रंथ होते. त्यास शंकरभट्टास कवड्या देऊन त्याने खाली टाकण्यास सांगितले. त्यानंतर त्याने काही हिशोब करून आपल्या ताडपत्रातील ग्रंथातून एक पत्र काढून वाचवण्यास प्रारंभ केला. प्रश्न केलेली व्यक्ती शंकरभट्ट नावाचा कन्नड ब्राह्मण आहे. श्री दत्तावतारी श्रीपाद वल्लभांच्या चरित्राचे लिखाण हाच करील. हे रमलशास्त्र वाचल्याच्या दुसऱ्या दिवशी सुब्बय्या घरी येईल. त्या भविष्य कथनाप्रमाणेच दुसरे दिवशी खरा सुब्बय्या आपल्या घरी आला. त्याच्या मातेपित्यास आणि पत्नीस खूप आनंद झाला. श्रीपाद प्रभूच्या कृपाप्रसादाने शंकरभट्टाची साडेसाती सात दिवसातच संपली. त्यांनी सुब्बय्यांच्या वृद्ध मातापित्यांचा निरोप घेऊन पुढच्या प्रवास आरंभ केला. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय एकोणावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय बावन्नावा. कणीपाकात तिरुमलदासांची भेट. शंकरभट्ट तिरुपतीहून थोड्याच दिवसांच्या प्रवासातून चितूरजवळील कणीपाक या गावी येऊन पोचले. या ग्रामात वरदराज स्वामींचे मंदिर, मणिकंठेश्वर स्वामींचे मंदिर तसेच वरसिद्धी विनायकाचे मंदिर आहे. या तिन्ही देवालयाचे दर्शन करून शंकरभट्ट तिरुमलदास नावाच्या एका सत्तर वयाच्या गृ रजक गृहस्थास भेटले. त्यांनी शंकरभट्टाचे मोठ्या आत्मीयतेने स्वागत करून आपल्या घरातील पलंगावर बसवले. शंकरभट्टास त्यांनी सिद्धी विनायकाचा प्रसाद दिला आणि म्हणाले, शंकरभट्टा, तू आजच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचा श्री गणेशा कर. तुला श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद कुरुगड्डीस लाभेल. तिरुमलदासांनी स्वतःच्या जीवनाबद्दल सांगण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, अरे शंकरभट्टा, माझा जन्मच पल्लेनाडू प्रांतातील मल्ल्यादीपूर गावात झाला. याच गावातील श्रीपाद प्रभूंचे आजोबा बापान्नाचार्युलू हरितस गोत्राचे एक महापंडित होते. तसेच श्री श्रीधरावधानी या नावाचे अजून एक महापंडित कौशिक गोत्राचे होते. श्रीधरावधानी यांची भगिनी राजमंबा हिचा विवाह बापान्नाचार्युलू बरोबर झाला होता. गोदावरी मंडळातील ऐनविल्ली या गावी एका महा गणपती महायज्ञ झाला होता. त्या महायज्ञास ते दोघे महापंडित गेले होते. शास्त्राप्रमाणे यज्ञातील शेवटच्या आहुतीचा गणपती आपल्या सोंडेत स्वीकार करतो आणि आपले स्वर्णकांतीयुक्त स्वरूपाचे दर्शन देतो असे पंडिताचे मत होते. त्या दिवशी घडलेही तसेच. यज्ञाची शेवटची आहुती आपल्या स्वर्णकांतीने संपन्न अशा गणपतीने प्रकट होऊन सोंडेत स्वीकारली आणि सर्व भाविकांना दर्शन दिले. भगवान गणपती म्हणाले, मी गणेश चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण केलेले श्रीपाद वल्लभ रूपाने अवतार घेईन. यज्ञास आलेले सर्व लोक आश्चर्यचकित झाले. परंतु लोकांमध्ये तिचे तिघे नास्तिक होते. ते म्हणाले, दिसते ते सगळे इंद्रजाल आहे का की महेंद्रजाल आहे? परंतु गणपती मात्र नाही. तसे असेल तर त्यांनी पुन्हा एकदा आपले दर्शन घडवून आणावे. त्या नास्तिक व्यक्तीचे वक्तव्य ऐकून होमकुंडातील विभूत विभूतीने हा मानवाचा आकार घेतला. त्यानंतर ती महागणपती स्वरूपात रूपांतरित झाली. ते दिव्य स्वरूप बोलू लागले. ते म्हणाले, अरे मूर्खांनो, मी तुम्हाला शाप देत आहे. माझे सत्यस्वरूप पाहून सुद्धा ते असत्य आहे असे म्हणालात, त्यामुळे तुमच्यापैकी एक आंधळा जन्मेल. सत्यस्वरूपाची प्रशंसा न करता टिंगल केल्यामुळे एक मुका आणि एक बहिरा जन्मेल. तुम्ही तिघे बंधू रूपाने जन्म घ्याल. माझे स्वयंभू मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतरच दोषरहित व्हाल. एवढे बोलून ती मूर्ती अंतर्धान पावली. कालांतराने ती ते तिघे नास्तिक पुरुष मृत्यूनंतर कणीपूर ग्रामात तीन बंधूंच्या रूपात जन्मले. त्यांच्यापैकी एक मोठा आंधळा, दुसरा बहिरा आणि तिसरा धाकटा मुका होता. ते एक एकर जमिनीमध्ये शेती करून आपला उदरनिर्वाह करीत असत. एके वर्षी त्या गावात दुष्काळ पडला असता सर्व विहिरी आटून गेल्या होत्या. त्यांच्या विहिरीतील पाणी संपल्यामुळे त्या तिघा भावांनी विहिरीत उतरून जमीन उकरण्यास प्रारंभ केला. त्यावेळी त्यांची कुदळ एका दगडास लागली आणि आश्चर्य असे की त्यातून रक्ताची धार वर उडाली. ते रक्त मुक्याच्या हातास लागताच त्यास वाचा प्राप्त झाली. पाणीसुद्धा विहिरीत भरू लागलं. पाण्याच्या स्पर्शाने बहिऱ्या भावास उत्तम ऐकू येऊ लागलं. आंधळ्याने त्या दगडास स्पर्श करताच त्याला दृष्टी प्राप्त झाली. त्या स्वयंभू विनायकाच्या मूर्तीला कुदळ लागून रक्त आले होते. ती बाहेर काढण्यात आली. त्या वरसिद्धी विनायकाच्या प्रतिष्ठापनेसाठी श्रीपाद प्रभूंचे आजोबा श्री बापन्नाचार्युलू आणि त्यांचे मेहुणे श्रीधर अवधानी त्या त्या ग्रामी आले होते. वरसिद्धी विनायक त्यांना म्हणाले होते की ऐनविल्ली येथे तुम्ही केलेल्या महायज्ञातील भस्माचे रूप आहे. श्रीशैल्यामध्ये कळा कमी आहेत. सूर्यमंडळातील तेजाचा इथे शक्तिपात केला पाहिजे. तुम्ही श्रीशैल्यास शक्तिपात कराल त्याच दिवशी गोकर्ण क्षेत्री, काशीमध्ये बद्री आणि केदार या क्षेत्री एकाच वेळी माझ्या विशेष अनुग्रहाने शक्तिपात होईल. ते पुढे म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या अवतरणाचा समय निकट येत आहे. एवढे बोलून वरसिद्धी विनायक अंतर्धान पावले. हा वृत्तांत सांगून तिरुमलदास यांनी आपल्या वाणीस विराम दिला.
श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय बावन्नावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय त्रेपन्नावा. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचे पीठिकापुरम क्षेत्री पोचण्याचे विधान. ग्रंथाचे वैशिष्ट्य. श्री शंकर भट्ट यांनी लिहिलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ काही दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांच्या घरी होता. यानंतर त्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद करण्यात आला. तेलुगू भाषेत अनुवाद झाल्यानंतर मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला. गंधर्वांनी तो श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला. त्याचे सिद्धयोगद्वारा पठण होत असत. शंकर भट्टाने रचलेले चरित्रामृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकांजवळ ठेवून तो त्यांनी प्रभूंना वाचून दाखवला. ऐकण्यास आलेले पाच भक्त ते श्रवण करून धन्य झाले. श्री बापन्नाचार्युलू यांच्या तेहतीसाव्या पिढीच्या कालखंडास या ग्रंथाची तेलुगू भाषेतील प्रत उदयास येईल. ज्या भाग्यवंत व्यक्तीने हा ग्रंथ उदयास आणला त्यांनी श्रीपाद प्रभूंसारखी जन्मस्थळी जाऊन तेथे महासंस्थानाच्या पवित्र परिसरात पारायण करून हा ग्रंथ श्रीपाद प्रभूंच्या चरणी अर्पण करावा. या ग्रंथाचे पारायण चालू असताना पारायण करणाऱ्या भाग्यवान व्यक्तींना गाणगापूर क्षेत्रातून पाठवलेला प्रसाद मिळेल. हे तेजोमय स्वरूपात दर्शन घेणाऱ्या दर्शन देणाऱ्या श्रीपाद प्रभूंचे दिव्य वचन आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय त्रेपन्नावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. हरिओम तत्सत.